चला तर बनवूया आज झटपट होणारं जेवणाचं ताट. अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपण बनवू शकतो. तर खूप साधं सोपं जेवण बनवणार आहोत, ते म्हणजे भरली ढोबळी मिरची आणि फोडणीचे वरण भात, गरमागरम चपाती. तर असा हा आजचा साधा सोपा बेत आहे. तर फोडणीचे वरण अप्रतिम होते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया आणि कसं बनवायला सुरुवात करायची ते सुद्धा सांगणार आहे, म्हणजे स्वयंपाक पटकन होतो. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, डाळ शिजण्यासाठी ठेवून द्यायची कुकरमध्ये. तर इथे मी एक पेला कुकरमध्ये आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेतली. तर मी ते तुरीची डाळ वापरली आणि एक पेलाच टाकले. यामध्ये अर्धा टोमॅटो चिरून टाकलाय, एक ग्लास पाणी टाकून घेतले. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या मोठ्या गॅसवरती आणि शिट्ट्या होत आहे तोपर्यंत पीठसुद्धा मळून ठेवायचं चपाती बनवण्यासाठी, कारण तोपर्यंत पीठ चांगलं मुरलं जातं आणि नंतर पटापट चपात्या होतात. तर आता कुकर लावून घेतला आहे, पीठसुद्धा मळून झालेलं आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण शिमला मिरचीची तयारी करूया. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि इथे अर्धा चमचा जिरे घेतलेत, आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतली. हे जाडसर ठेचून घ्यायचे आपल्याला. तर इथे शिमला मिरची स्वच्छ धुवून त्यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. तर इथे मी चारच शिमला मिरची घेतलेल्या आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर त्यानुसार शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तर आपण कोथिंबीर, लसूण, जिरे जे वाटून घेतले जाडसर ते या कुटामध्ये टाकून घेऊया. आपण कूट दोन प्रकारचा घेतला आहे, बारीक कूट आणि त्यामध्ये मी दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकला आहे. आपण जेव्हा शिमला मिरचीचा मसाला खातो म्हणजे शिमला मिरची खातो त्यावेळेस खाताना खूप छान टेस्ट लागते. दाताखाली जेव्हा अर्धबोबडे शेंगदाण्याचा कूट येतो ना जाडसर, खूप छान लागतात खायला. तर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा सब्जी मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि याच्यामध्ये अर्धा चमचा आपण चटणी टाकून घेऊया. तर आपण थोडंसं हे तिखट बनवणार आहोत, तर खूप नाही पण मस्त चव लागेल असं एवढी याच्यामध्ये चटणी टाकून घ्यायची. आता आपल्याला हे सगळं चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर जसं जसं आपण हे मिक्स करणार, दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे हे चांगलं एकजीव होतं आणि सगळीकडे मीठ मसाले लागतात आणि असं याचा गोळा बनायला पाहिजे एवढं हे मिश्रण असं बनवून घ्यायचे. खूप कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका एखाद चमचा किंवा थोडं तेल टाकून असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. आपण इथे पाणी टाकलेलं नाही आहे, कारण आपण लसूण आणि कोथिंबीर वगैरे वाटून घेतलेलं त्याचा ओला होता, त्यामध्येच हे मिश्रण व्यवस्थित बनलेलं आहे आणि शेंगदाण्याच्या कुटाला थोडासा तेलकटपणा असतो, त्यामुळे ते व्यवस्थित मिश्रण तयार झाले. आता आपण या शिमला मिरचीमध्ये हे सर्व सारण भरून घ्यायचे. तर इथे सर्व शिमला मिरचीमध्ये असं मी सारण भरून घेतले.
तर लगेचच फोडणी करून घेऊया. तर सर्व शिमला मिरची आपल्या तयार झाल्यात, सर्व स्टफिंग करून झाले, लगेचच फोडणी करून घेऊया. एकदम साधी सोपी आहे पण खायला भन्नाट लागते चपातीसोबत. तर चला लगेच फोडणी देऊया. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तळतळली मग याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊया. जिरे आपण वाटणामध्ये म्हणजे जाडसर जे वाटण केलं तर त्यामध्ये सुद्धा टाकलेले होते, त्यामुळे थोडेसे टाकून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये कढीपत्ता आणि भरून घेतलेली शिमला मिरची टाकायची. थोडंसं परतवून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती वाफेवर ही आपण ढोबळी मिरची शिजवून घेणार आहोत. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे काही शिंपडायचं नाही आहे. वाफेवर असंच तेलामध्ये ही ढोबळी मिरची शिजवून घ्यायची. तर झाकण ठेवून थोड्या वेळाने खोलून घ्यायचं आणि थोड्या वेळाने थोडा थोडा वेळ अलटीपलटी करून ही शिमला मिरची आपण फ्राय करून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर याची साईड चेंज करून घेऊया आणि सर्व बाजूंनी ही शिमला मिरची फ्राय करून घेऊया. तर दिसत असेल तुम्हाला थोडा थोडा याचा कलर चेंज होत चालला आहे आणि शिमला मिरची शिजत चालली आहे. छान वाफेवर मऊ होईपर्यंत आपण ही शिजवून घेऊया. तुम्हाला वाटलंच की करपते वगैरे, कढईला चिकटते, तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला तरीही चालेल. तर शिमला मिरची वाफेवर शिजते तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. तर पातेल्यामध्ये एक दीड पळी तेल टाकायचे. तेल चांगलं गरम होऊ द्यायची आहे आणि याच्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की मग याच्यामध्ये आपण भरपूर असा ठेचलेला लसूण टाकायचा. लसणामुळे वरणाला खूप छान चव येते आणि लसूण अजिबात कच्चा ठेवायचा नाही, लालसर होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. बरेच जण असं करतात की लसूण टाकला की लगेच हळद टाकतात आणि शिजवून घेतलेली डाळ ओततात, तर त्यामुळे ती फोडणी चांगली बसत नाही आणि म्हणावं तेवढं वरण टेस्टी चवदार बनत नाही. त्यामुळे लसूण चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपण हा लसूण चांगला लाल होऊ देऊया. तर थोडासा लसूण पलटी करून घेऊया. तर हे पहा, असा लालसर होईपर्यंत लसूण भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणाल करपला वगैरे, तर अजिबात नाही, लालसर चांगला झालेला आहे. असाच हा लसूण लाल होऊ द्यायचा आणि नंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. तर कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. आता आपण शिजवून घेतलेली डाळ याच्यामध्ये टाकून घेऊया. तर अशी चुरचुरीत फोडणी बसायला हवी. तर हे पहा, अशी खमंग आपण फोडणीचे वरण बनवून घेतले. तर ही डाळ खूप घट्ट आहे, तर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. तर याच्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी मी कुकरमध्ये टाकून विसळून घेतले, ते टाकून घेते.
आता याला उकळी काढून घ्यायची. तर तुम्हाला वरण किती घट्ट पातळ जसं आवडतं त्यानुसार तुम्ही याची थिकनेस ठेवायची. तर मी ते खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मिडियम असं वरण बनवून घेतले. आता मीडियम गॅसवरती याला एक उकळी काढून घेऊया. तर मस्त याला फोडणी बसली आहे आणि अधूनमधून ना आपण शिमला मिरचीसुद्धा परतवून घेतली आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊया वरणामध्ये आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तर याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक दोन मिनिटभर उकळवून घ्यायचे. खूप मोठा गॅस करायचा नाही, नाही तर सर्व चव निघून जाते वरणाची. तर हे मिक्स करायचे. तर हे पहा, याला चांगले आता उकळी येते आणि छान असं वरण बनलं आहे. बाजूलाच आपण शिमला मिरचीसुद्धा फ्राय करून घेतोय. तर मी शिमला मिरची परत दुसऱ्या साईडने परतवून घेतली आहे, म्हणजेच पलटी करून घेतली आहे. तर वरणसुद्धा आपलं इथे तयार झालेलं आहे. मस्त याला एक उकळी आली आहे. तर झटपट फोडणीचं वरण तयार आहे आणि ते मी शिमला मिरचीसुद्धा बनवून घेतली आहे. तर झालं असं की फोडणी करेपर्यंत थोडीशी एक साईडने जरा जास्तच भाजली गेली. तर करपली वगैरे नाही आहे, पण जास्त जरा ब्राऊन कलर आला आहे. व्हिडिओमध्ये तसं दिसत असेल, पण नंतर मी प्लेटमध्ये जेव्हा ताटामध्ये काढेन तेव्हा तुम्हाला जवळून दाखवेन. तर शिमला मिरची तयार झाली, फोडणीचं वरण बनले. तर लगेचच आता भात लावून घेणार आहे आणि एकीकडे भात आणि एकीकडे चपाती असं मी बनवून घेतले. तर अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपला झटपट साधा सोपा बेत जेवणाचा तयार झालेला आहे. हे पहा, तर मस्त अशी शिमला मिरची तयार आहे. गरमागरम वरण भात आहे, चपाती सोबत तुम्ही लोणचं पापड घेऊ शकतात. अगदी साधं सिंपल पण तेवढंच चवीचं आणि पोटभरीचं हे जेवण बनवलेलं आहे. तर हे पहा, मस्त अशी शिमला मिरची बनवलेली आहे, अजिबात करपलेली नाही आहे आणि खूप छान टेस्टी झालेली. सांगायचं म्हणजे तुम्हाला माझ्या मुलांनीसुद्धा आवडीनेही शिमला मिरची खाल्ली. नेहमी मसाला खातात, पण आज पूर्णच्या पूर्ण शेंगदाण्यांचा कूट म्हणजे त्याच्यातला मसाला आणि मिरचीसुद्धा खाल्ली, एवढी त्यांना आवडली. तर नक्की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी म्हणजेच फोडणीचं वरण आणि भरलेली ढोबळी मिरची नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.